हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आहे रविवार आणि आज घरच्यांची फरमाईश आहे की आज बकऱ्याच्या मटणची मस्तपैकी झणझणीत रस्सा भाजी करायची. चला तर मग पटकन रेसिपीला सुरू करूयात. तर इथं मी घेतलेलं आहे बकऱ्याचं मटण आहे हे 3 पाव. त्यानंतर आपल्याला त्यासाठी आणखी साहित्य काय लागणार आहे पाहू. अद्रक, लसण आणि कोथिंबीर याची पेस्ट घेतलेली आहे. त्यानंतर 2 मी मोठे कांदे असे उभे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे एक मोठी वाटी, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून. त्यानंतर फोडणीसाठी एक सेपरेट कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर घरचं काळं तिखट आहे, कांदा लसूण मसाला आणि सुहाना मटण मसाला घेतलेला आहे आणि वरतून टाकण्यासाठी कोथिंबीर, त्यानंतर मीठ, हळद आणि आपण फोडणीला गरजेनुसार तेल वापरणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, मी मटण स्वच्छ धुवून घेते आणि मटण आपण उकडायला ठेवणार आहोत. चला मी अगोदर मटण स्वच्छ धुवून घेते. तर फ्रेंड्स, मी मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर कुकरमध्ये आपण याला उकडायला ठेवणार आहोत. तर उकडण्याच्या अगोदर आपण त्याला फोडणी करून घेणार आहोत. तेलामध्ये थोडासा कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट टाकून आपण हे मटण उकडायला ठेवणार आहोत. चला पाहूया. तर फ्रेंड्स, कुकरमध्ये मी अर्धा माप तेल घेणार आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट टाकून फोडणी करून घेऊयात आणि मग मटण टाकूयात याच्यामध्ये. तर फ्रेंड्स, तेल गरम झालेलं आहे. तर मी अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट अगोदर टाकते 1 चमचा. आणि भाजीसाठी आपण जो बारीक केलेला कट केलेला कांदा होता तो कांदा मी इथं फोडणीला टाकणार आहे थोडासा. याला छान परतून घेऊ. अद्रक लसूण पेस्ट आणि कांदा छान लाल होईपर्यंत परतायचा आहे. पहा, छान लाल झालेला आहे आपला कांदा. आता मटण टाकूया यामध्ये. तर यामध्ये आता आपण 2 चमचे मीठ, 1 चमचा हळद टाकणार आहोत आणि अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहोत. 2 चमचे अंदाजे आपल्याला अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे यामध्ये. आता याला आपण एकदा परतून घेऊयात आणि 5 मिनिट याच्यावरती झाकण ठेवूयात. 5 मिनिट झालेली आहेत. आपण परत एकदा मटण परतून घेऊयात. मटणला छान पाणी सुटलेलं आहे पहा. लगेच याच्यामध्ये आपल्याला पाणी नाही टाकायचं आहे. परत एकदा मी प्लेट ठेवणार आहे 5 मिनिटासाठी आणि त्यानंतर आपण त्या प्लेटवरतीच पाणी टाकूया किंवा बाजूला पाणी गरम करून आपण याच्यामध्ये सोडणार आहोत. कधीही नॉनव्हेजच्या भाजीला आपल्याला गरम पाणी करून टाकायचं आहे.
आता या प्लेटवरतीच मी पाणी टाकणार आहे, गरम व्हायला पाणी. आणि गरम झाल्याच्या नंतर आपण कुकरमध्ये हे पाणी टाकणार आहोत. गॅस थोडासा मी फुल करून घेते. तोपर्यंत आपण एकीकडे कांदा भाजून घेणार आहोत, कांदा आणि खोबर. तर इथं मी लोखंडाची कढई ठेवलेली आहे आणि हा उभा कट केलेला कांदा जो आहे तो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि छान लाल काळपट होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी तेल अजिबात टाकणार नाहीये, मी कांदा असाच बिना तेलाचाच भाजून घेणार आहे. काळपट होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, मी कुकरमध्ये पाणी सोडलेलं आहे. आता याला आपण झाकण ठेवून 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. तर मी याला आता झाकण लावणार आहे. तर फ्रेंड्स, कांदा पहा छान काळपट झालेला आहे. आता मी काढून घेणार आहे कांदा आणि याच कढईमध्ये आपण खोबर पण लालसर होईपर्यंत भाजणार आहोत. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपल्याला खोबर भाजायचं आहे. खूप काळपट होऊ द्यायचं नाही, थोडंसं लालसर खोबर आपल्याला भाजायचं आहे, नाहीतर आपली भाजी करप लागते. आता थंड झाल्याच्या नंतर आपण दोन्ही मिक्सरला वाटून घेणार आहोत, खोबर आणि कांदा मिक्स करून. तर फ्रेंड्स, खोबर आणि कांदा थंड झालेला आहे. तर सुरुवातीला आपण खोबर मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊयात. नेहमी आपण खोबर अगोदर वाटून घ्यायचं आहे आणि मग आपण कांदा मिक्स करून छान याची पेस्ट बनवायची आहे. तर फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपल्याला खोबर वाटायचं आहे. आता यामध्येच मी कांदा मिक्स करते आणि याची छान पेस्ट बनवून घेते. तर फ्रेंड्स, आपली कांद्याची आणि खोबरची पेस्ट तयार आहे. पहा, अशा पद्धतीनं अतिशय बारीक पण नाही आणि थोडंसं जाडसर पण नाही, मीडियम आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी काढून घेते हे. आता एवढी पेस्ट आपल्याला भाजीला लागणार नाही, तर याच्यामध्ये आपल्याला 2 भाज्या होतात. मी शिल्लक राहिलेली पेस्ट फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तर फ्रेंड्स, मटण छान शिजलेलं आहे. पहा, चला आता आपण फोडणी देऊन घेऊया भाजीला. तर गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये 2 माप मी तेल घेणार आहे. तेल गरम झालंय आपलं. आता आपण यामध्ये अद्रक लसण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकणार आहोत. परतून घेऊया. आता अद्रक लसण पेस्ट लाल झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये लगेच कांदा टाकायचा आहे. कांदा पण छान लाल होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. आता कांदा आपला छान लाल झालेला आहे. यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊयात.
आता लगेच यामध्ये आपण तिखट टाकायचं आहे, काळं तिखट. आता काळं तिखट हे आपल्या गरजेनुसार आपण टाकणार आहोत. तर इथं मी 3 चमचे जवळपास टाकलेला आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला 1 चमचा. आता कांदा लसूण मसाला तुमच्याकडे असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरी चालतं, फक्त काळं तिखट टाकलं तरी चालतं. छान आपण आता ह्याला परतून घेणार आहोत. तर गॅस मीडियम ठेवून आपल्याला तिखट आपलं परतायचं आहे. आता या स्टेपला आपण याच्यामध्ये भाजलेल्या डाळव्याचं पीठ टाकणार आहोत. मी मग अशी साहित्यामध्ये तुम्हाला सांगायचं विसरले, तर मी डाळवं छान भाजून मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर 2-2.5 चमचे मी यामध्ये हे डाळव्याचं पीठ टाकलेलं आहे. आता लगेच आपण खोबरं आणि कांद्याची पेस्ट यामध्ये टाकणार आहोत. गॅस आता आपल्याला कमी करायचा आहे. एकदा हे छान परतून घेऊया आणि लगेच यामध्ये आपल्याला मटनचा रस्सा टाकायचा आहे. चला आता आपण मटनचा रस्सा यामध्ये टाकून घेऊया. तर 2-3 मिनिटासाठी आपण याला प्लेट ठेवून झाकून ठेवणार आहोत आणि मग यामध्ये आपल्या आवश्यकतेनुसार आपण गरम पाणी टाकायचं आहे. तर फ्रेंड्स 2-3 मिनिट झालेले आहेत. पहा आपल्या भाजीला किती छान कलर आलाय. आता यामध्ये मी गरम पाणी टाकणार आहे. तर फ्रेंड्स 5 मिनिटासाठी आपण याला ठेवूयात. एक छान उकळी आल्याच्या नंतर आपण मस्तपैकी वरून कोथिंबीर टाकणार आहोत. आता या स्टेपला मी थोडासा सुहाना मटन मसाला याच्यामध्ये टाकणार आहे आणि एक उकळी आल्याच्या नंतर आपली भाजी तयार होणार आहे. तर फ्रेंड्स छान उकळी फुटलेली आहे आपल्या भाजीला. आता मी इथे गॅस बंद करणार आहे आणि वरतून आपण छान कोथिंबीर टाकून घेऊया. पहा किती छान रंग आलेला आहे आपल्या भाजीला. तर फ्रेंड्स तयार आहे झणझणीत असं बकऱ्याच्या मटनची रस्सा भाजी. पहा किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला. भाजी कशी झालेली आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.